मी अंजली तुमचं लॉंग व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर संक्रांतीच्या दिवशी आहे ना, मी मस्त अशी छान पूजा वगैरे करून घेतली, पूजा मांडून घेतली आणि माझं आवरलं, माऊचं आवरलं आणि शॉपमध्ये आले. इथे तुम्हाला maau दिसत नसेल, त्याआधी मी तिला मामाच्या घरी सोडलं होतं. तिथं जाऊन maau छान अशी स्वराबरोबर खेळते. स्वराला सुट्टी होती त्या दिवशी, तर स्वराने तिला छान अशी वेदिकाची गाडी, टेडी बेअर्स काढून दिलेल्या सगळी खेळणी. तर maau छान अशी त्यांच्याबरोबर खेळत होती. तर स्वराला म्हटलेलं मला व्हिडिओ करून पाठव, तर स्वराने देखील मला छान असा माऊचा व्हिडिओ करून पाठवला होता का ती छान खेळतीये. मग मला इथं निष्काळजी बसायला काय नाही, ती तिकडं खेळत असली की. त्यानंतर स्वराचे फ्रेंड्स आले होत्या. स्वरावरती टॅरेसवर पतंग उडवायला गेलेली, तर माऊला देखील घेऊन गेलेली आईवरती पतंग उडवण्यासाठी. स्वराने तिला छान अशी क्यूटशी पतंग आणलेली, तर तिने पटकन अशी दादाकडून छान पतंग बांधून घेतली आणि छान अशी पतंग उडवली आहे माऊनी, मस्त एन्जॉय केला. त्यानंतर घरी आले आणि maau झोपली होती आणि मी गॅलरीत आले तर बघत होते बच्चे पार्टी आमच्या कॉलनीतली मागे शेतात आहे ना पतंग उडवत होती. मी देखील लहानपणी अशीच करायची, मला पतंग उडवायला यायची नाही, पण दोरा बांधायचा आणि इकडून तिकडून घेऊन पतंग फिरायची घेऊन. त्यानंतर maau उठली आणि आम्ही मंदिरात आलो स्वामींच्या. तिथे छान असे स्वामींना गोड गोड तिळगुळ ठेवले, छान छान आशीर्वाद घेतला आणि मग नंतर घरी आलो. घरी आल्यानंतर सगळा स्वयंपाक वगैरे झालेला होता, नैवेद्य दाखवला आणि maau आणि माझी मग मस्ती चालू झाली. maau माझ्या खांद्यावर इकडे बस तिकडे बस आणि ते खेळता खेळता तिच्याकडनं आहे ना मी ABCD बोलून घेते, तर ती छान अशी बोलत होती.
For B for C for D for E for F for.
Ball, cat, dog, apple, Fish.
तर हा होता दिवसभराचा व्हिडिओ. तुम्हाला कसं वाटला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमची आणि तुमच्या घरातल्यांची नेहमी काळजी घ्या. भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये.